FILE, FOLDER आणि DRIVE संकल्पना. कॉम्प्युटर हे एक इलेक्ट्रॉनिक यंत्र आहे जे आपणापासून कच्ची माहिती आणि आज्ञा घेते. त्या कच्च्या माहितीवर आपण दिलेल्या आज्ञेनुसार प्रक्रिया करते आणि आपल्याला इच्छित असलेले उत्तर देते. हे काम करीत असताना कॉम्प्युटरला मेमरीची नितांत आवश्यकता असते, कारण माहितीवर प्रक्रिया करण्यापूर्वी, करताना व केल्यानंतर माहिती ही विविध प्रकारच्या मेमरीतच साठवली जाते. तुम्हाला हे माहीतच असेल की कॉम्प्युटरमध्ये भरपूर प्रकारची माहिती भरता येते. तसेच कॉम्प्युटरद्वारे आपण नवनवीन माहितीची निर्मिती देखील करू शकतो. कॉम्प्युटरचे सर्व प्रकारचे सॉफ्टवेअर, विविध कार्यासाठी वापरले जाणारे विविध प्रोग्राम्स, कॉम्प्युटरमध्ये आपण स्वतः भरलेली कच्ची माहिती म्हणजेच डाटा, कॉम्प्युटरने प्रक्रिया करून तयार केलेली विशेष माहिती म्हणजेच इन्फॉर्मेशन, विविध प्रकारचे गेम्स, MP3 गाणे, व्हिडिओज, फोटोग्राफ्स, कॉम्प्युटरच्या हार्डवेअरच्या परिचालनासाठी आवश्यक असणारे ड्रायव्हर प्रोग्राम्स, संपूर्ण कॉम्प्युटरचे व्यवस्थापन करणारी ऑपरेटिंग सिस्टीम ही सर्व माहिती कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कमध्ये साठवलेली असते. कॉम्प्युटर ऑपरेटर एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये कितीही एक्सपर्ट असला तरीही त्या सॉफ्टवेअरद्वारे तयार केलेल्या माहितीचे व्यवस्थापन त्याला करता येत नसेल तर त्या ऑपरेटरच्या कामाला काहीही किंमत उरत नाही. कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये साठवली गेलेली माहिती ही 100% बेभरवशाची असते. वेगवेगळ्या मेमरीज बनवणाऱ्या कंपन्या त्यातील इलेक्ट्रॉनिक पार्टची जरी हमी देत असतील तरी त्यात साठवल्या गेलेल्या माहितीची हमी देऊ शकत नाही. व्हायरस किंवा खंडित वीज पुरवठ्यामुळे माहिती करप्ट होणे, माहिती हॅक होणे, अत्यंत महत्त्वाची माहिती नजर चुकीने डिलीट होणे असे डेटा लॉसेसला कितीही कारण असली तरी त्याला ऑपरेटरला जबाबदार धरले जाते. कारण तयार केलेल्या माहितीचे व्यवस्थित जतन करणे, पेन ड्राईव्ह, सीडीच्या माध्यमातून त्याच्या अनेक बॅकअप कॉपीज तयार करणे ही माहिती सुरक्षित ठेवण्याची पूर्णतः जबाबदारी ऑपरेटरवरच असते. कॉम्प्युटरमध्ये उपलब्ध असलेली माहिती आणि ऑपरेटरने तयार केलेली माहिती या सर्व माहितीचे व्यवस्थापन माय कॉम्प्युटरद्वारे केले जाते. कॉम्प्युटरची माहिती फाईलच्या रूपात फोल्डरमध्ये मेमरीच्या ड्राईव्हवर साठवली जाते. या प्रकरणामध्ये आपण या संकल्पना आणि माय कॉम्प्युटरद्वारे केले जाणारे माहितीचे व्यवस्थापन शिकणार आहोत. कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती साठवण्यासाठी फाईलचा वापर केला जातो. Hard disk, CD, pen drive, memory card यावर असणाऱ्या फाईल्समध्ये प्रत्यक्षात माहिती असते. कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कमध्ये हजारो वेगवेगळ्या प्रकारच्या फाईल्स असतात. फाईलचे नाव हे दोन भागात विभागलेले असते. एक म्हणजे मूळ नाव आणि त्यानंतर डॉट देऊन 3 अक्षरांचे एक्सटेन्शन असते.
या तीन अक्षरांच्या एक्सटेन्शनवरूनच विंडोज XP या ऑपरेटिंग सिस्टीमला फाईलमध्ये नेमके काय आहे आणि ती कोणत्या प्रोग्राममध्ये ओपन करायची हे समजते. सामान्यतः फाईलचे नाव दिसत असताना त्याचे एक्सटेन्शन हे लपवलेले असते. उदाहरणार्थ TXT म्हणजे नोटपॅडमधील टेक्स्ट फाईल, BMP म्हणजे पेंटमधील बिटमॅप फाईल, JPG म्हणजे फोटो फाईल किंवा इमेज फाईल, EXE म्हणजे प्रोग्राम फाईल, MP3 म्हणजे आवाजाची फाईल, MPG म्हणजे व्हिडिओ फाईल, DOC म्हणजे डॉक्युमेंट फाईल किंवा PDF म्हणजे पोर्टेबल डॉक्युमेंट फाईल. असे शेकडो वेगवेगळ्या प्रकारचे एक्सटेन्शन वेगवेगळ्या प्रकारच्या फाईलसाठी वापरले जातात. फाईल्सचे व्यवस्थित वर्गीकरण करून सुरक्षित जतन करण्यासाठी फोल्डरचा वापर केला जातो. एका फोल्डरमध्ये अनेक कितीही फोल्डर्स आणि फाईल्स असू शकतात, परंतु फाईलमध्ये प्रत्यक्षात माहिती असते. फाईलमध्ये पुन्हा फोल्डर असू शकत नाही. एखाद्या फाईल किंवा फोल्डरचे नाव 256 अक्षरापर्यंत मोठे असू शकते. हार्ड डिस्कची माहिती साठवण्याची क्षमता प्रचंड प्रमाणात मोठी असते. माहितीचे व्यवस्थापन करणे सोपे जावे, तिची सुरक्षितता वाढावी यासाठी हार्ड डिस्कचे पार्ट पाडलेले असतात, ज्याला डिस्क पार्टिशन असे म्हणतात. CD drive, pen drive याप्रमाणे हार्ड डिस्कचा प्रत्येक भाग हा सेपरेट ड्राईव्ह म्हणून ओळखला जातो. कॉम्प्युटरच्या ड्राईव्हला सांकेतिक नावे असतात, ज्यांचा उच्चार करताना C colon, D colon, E colon, F colon, G colon याप्रमाणे होतो. पेनड्राईव्ह सारखे बाह्य उपकरण कॉम्प्युटरला जर जोडले तर त्याचा नवीन कोलन माय कॉम्प्युटरमध्ये उपलब्ध होतो. कॉम्प्युटरच्या कोणत्याही मेमरीमध्ये साठवल्या जाणाऱ्या फाईलला निश्चित असा ॲड्रेस असतो. कॉम्प्युटरच्या फाईल्स निश्चित ठिकाणी साठवणे, एका स्थानावरून दुसऱ्या स्थानावर कॉपी किंवा मूव्ह करणे, अनावश्यक फाईल किंवा फोल्डर डिलीट करणे, फाईल किंवा फोल्डरचे नाव बदलणे ही मुख्य कामे माय कॉम्प्युटरद्वारे पार पाडली जातात. पुढील पाठामध्ये आपण याच बाबी सविस्तरपणे पाहणार आहोत.